स्वागताध्यक्ष म्हणून माझ्या उजव्या बाजूला आहेत इंजिनियर सतीश चकोर सर यांची नियुक्ती जाहीर करताना मला मनापासून आनंद होत आहे. ते महाराष्ट्र शासनामध्ये क्लास 1 अधिकारी म्हणून कामाला होते, परंतु त्या पदांचा राजीनामा देऊन फुले शाहू आंबेडकर विचारांच्या चळवळीमध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि ते एक यशस्वी उद्योजक आहेत आपल्या भागामधले. माझ्या डाव्या बाजूला आहेत बोर्डे सर. हे आंबेडकरी शैक्षणिक वारसा घेऊन शहरामध्ये एक मोठी शिक्षण चळवळ ते चालवता आहेत. ते त्यांचा
मुख्य निमंत्रक. मुख्य निमंत्रक.
नाही, धनंजय, कारण की त्यांना आपण
ॲडव्होकेट धनंजय बोर्डे.
धनंजय बोर्डे सर यांचा मुख्य निमंत्रकपदी आपण ही नियुक्ती जाहीर करतो आहोत. के. ई. हरदास सर इथे आहेत, यांना पण आपण सर्वजण ओळखतो. या संमेलनाचा संपूर्ण आर्थिक गाडा, त्याचा हिशेब ताळतंत्र, म्हणजे खजिनदार पदाची एक मोठी जबाबदारी ही के. ई. हरदास सर हे उचलणार आहेत. आणि इकडे आपल्या बसलेले म्हणजे शहरामध्ये मुस्लिम आणि सर्वच समाजामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार पोच करावा, त्यांची एक संस्था संघटना आहे फुले शाहू आंबेडकर मुस्लिम विचार मंच, त्याचे ते काम बघतात. ते स्वतः साहित्याचे चांगले जाणकार अभ्यासक आहेत. त्यांचं कार्याध्यक्ष म्हणून आम्ही या संमेलनाचा भार त्यांच्याकडे सोपवलेला आहे. त्या सगळ्यांनी आनंदाने याचा स्वीकार केला आहे. मी विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या राज्य कार्यकारिणीच्या वतीनं तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत, अभिनंदन करते आणि तुमच्या नेतृत्वाखाली, तुम्हा सर्वांच्या नेतृत्वाखाली हे 19वं विद्रोही साहित्य संमेलन हे यशस्वी आपण पार पाडू असा विश्वास व्यक्त करते. आणि विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या राज्याचे संघटक किशोर ढमाले यांनी आपला मनोगत व्यक्त करावा अशी त्यांना विनंती करते. विद्रोही मराठी साहित्य संमेलन छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद येथे 22 आणि 23 फेब्रुवारी 2025 रोजी होणार आहे. आज आम्ही या पत्रकार परिषदेनुसार चार प्रमुख पदांची नियुक्ती जाहीर करत आहोत. स्वागत समितीची ही महत्त्वाची पदं आहेत. यांच्या नेतृत्वाखाली हे संपूर्ण 19वं विद्रोही मराठी साहित्य संमेलन हे संघटित होणार आहे. या संमेलनाच्या स्वागत अध्यक्षपदी इंजिनियर सतीश चकोर यांची नियुक्ती झालेली आहे, जे फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा प्रसार करतात.
मुख्य निमंत्रकपदी ॲडव्होकेट धनंजय बोर्डे सर यांची नियुक्ती झालेली आहे. आंबेडकरवादी शिक्षण प्रसाराचं काम मोठ्या प्रमाणावर त्यांनी शहरामध्ये केलेलं आहे. कार्याध्यक्षपदी खालिद अहमद सर यांची नियुक्ती झालेली आहे. फुले शाहू आंबेडकर मुस्लिम विचार मंच याचं ते काम बघतात, स्वतः ते साहित्यिक आहेत. आणि खजिनदारपदी के.ई. हरिदास सर, सत्यशोधक समाज प्रतिष्ठानचं काम शहरामध्ये आणि राज्यामध्ये आपल्या ते मोठ्या प्रमाणात करतात. आज या चौघांचीही नियुक्ती करत असताना विद्रोही सांस्कृतिक चळवळीला मनापासून आनंद वाटतो.
मॅडम, काही ठिकाणचं काही ठरलंय का त्याच्यामध्ये?
19वं हे जे संमेलन होईल त्याचं ठिकाण हे मोठं मैदान असेल. राज्यभरातनं सर्व येणारे प्रतिनिधी यांची राहण्याची जेवणाची व्यवस्था होईल असं ठिकाण आपण निवडत आहोत. आज संध्याकाळपर्यंत त्याची घोषणा होऊ शकते.
उद्घाटक म्हणून कोणाला बोलवायचं त्याच्या संदर्भात काही चर्चा झाली का?
उद्घाटक म्हणून विद्रोहीची एक परंपरा राहिलेली आहे की आपण हिंदी भाषिक उद्घाटक म्हणजे परराज्यातून उद्घाटक बोलवत असतो. त्याची प्रक्रिया सुरू आहे. काही नावं आलेली आहेत. दिल्ली आणि पंजाबकडून साहित्यिकांना बोलवावं अशा याच्यावर जवळजवळ एकमत होत आलेलं आहे. त्याची पत्रकार परिषद आपण लवकरच घेऊया.
साहित्य संमेलनामध्ये किती साहित्यिक उपस्थित राहतील?
साहित्य संमेलनामध्ये महाराष्ट्रभरातून साधारणतः 2000 साहित्यिक, पण एकूण संमेलनामध्ये सहभागी होणारे रसिक साहित्यिक कार्यकर्ते मिळून 5000 लोक कमीत कमी उपस्थित असतील.
बाहेरचे लोक येतील, साहित्यिक येतील, त्यांची राहण्याची निवासाची व्यवस्था कुठं?
सर्व करणार आहोत आम्ही. राज्यातून आणि परराज्यातून येणाऱ्यांची, विशेषतः दिल्ली, बेळगाव म्हणजे कर्नाटककडून मंडळी येत असतात, तर त्यांच्या निवासाची व्यवस्था मंगल कार्यालय किंवा अशाच, म्हणजे 5 स्टार काही नसतं आपल्याकडे. एक मूठ धान्य 1 रुपया, जनतेच्या पैशातून संमेलन होईल आणि त्याच्यातून हे सर्व राहण्या खाण्याचं जेवणाचं नियोजन करणार आहे. आणि नियोजन करणारी ही टीम औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये शहरामधली आहे.
धन्यवाद.